ठाण्यात आयोजित केलेला वनमंत्री गणेश नाईक यांचा जनता दरबार 10 वर्षांनंतरही हाऊसफुल ठरल्याचं पाहायला मिळालंय. त्यामुळे नाईकांचा 10 वर्षांनंतरही करिश्मा ठाण्यात कायम असल्याचं दिसून आलंय. यावेळी जवळपास 650 टोकन वाटप करण्यात आल्याने जणू तक्रारींचा कुंभ मेळावा असल्याचं दिसत होतं. तर जनता दरबारात तक्रार घेऊन आलेल्या राजकीय असो वा सामान्य सर्व तक्रारदारांचं म्हणणं वनमंत्री गणेश नाईक यांनी ऐकून घेतलंय. शिवाय त्या सर्वांच्या तक्रारीचं निवेदन देखील त्या त्या विभागाकडे सुपूर्त केलंय. तसंच तक्रारींचं निरसन होईल असं आश्वासन देखील वनमंत्री गणेश नाईक यांनी दिलं आहे. जर तक्रारींचं निरासन झालं नाही तर आपण पुन्हा जनता दरबार घेणार आहोत, त्यावेळेस येऊन भेटा असं देखील सांगण्यात आलंय. नवी मुंबई, पालघर आणि त्यानंतर ठाण्यातील जनता दरबाराला नागरिकांच्या प्रतिसादाने ठाण्यातील रघुवंशी हॉल देखील कमी पडला असल्याची चर्चा रंगली. ठाणे जिल्ह्यातील नागरिकांच्या विविध समस्या जाणून घेण्यासाठी व जनतेशी थेट संवाद साधण्यासाठी वनमंत्री गणेश नाईक यांच्या उपस्थितीत जनता दरबार ठाण्यातील खारकर आळी रोडवरील रघुवंशी हॉल येथे आयोजित केला होता. यावेळेस भाजप आमदार संजय केळकर, निरंजन डावखरे, अपर जिल्हाधिकारी मनीषा जायभावे, धुळे प्रांताधिकारी उर्मिला पाटील यांच्यासह अन्य विविध शासकीय विभागांचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या समजून घेत आणि जनतेशी थेट संवाद साधणाऱ्या नाईकांच्या जनता दरबाराला 10 वर्षानंतर देखील प्रतिसाद मिळत आहे. त्यांच्या कामाच्या पद्धतीने त्यांनी मिळवलेल्या विश्वासाची ही पोचपावती असल्याचं देखील बोललं जात आहे. यावेळी सामान्य नागरिकांसाठी राजकीय मंडळींनी गाऱ्हाणे मांडले. यावेळी शिवसेना उबाठा गटाचे माजी सुभाष भोईर, दीपेश म्हात्रे, नरेश मनेरा आणि शरद पवार पक्षाचे अमित रसैया या नेते पदाधिकाऱ्यांनी जनता दरबारात नाईकांची भेट घेतली.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.